नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी झालेला नागपूर_महानगरपालिका_भरतीचा जो पेपर आहे तर त्या पेपरमधील gk प्रश्नांचं स्पष्टीकरण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आगामी mira_bhainder महानगरपालिका असो, ओके, याकरता तुम्हाला जे आहे ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच DMERची परीक्षा देखील लवकरच सुरू होणार आहे. ओके, चला या ठिकाणी प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, आजच्या या ठिकाणी काय विचारण्यात आला होता, पुरुष बॅलन डीओर पुरस्कार. ओके, बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, तर पुरुष बॅलन डीओर पुरस्कार 2025 हा कोणाला देण्यात आला असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला होता. तर बॅलन डीओर जो पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला होता? Ousmane Dembele, Lamine Yamal, Lionel Messi आणि रॉड्री. ओके, तर बघा दिलेल्या पर्यायापैकी विद्यार्थी मित्र 2025चा जो बॅलन डीओर पुरस्कार आहे हा ओस्मान डेम्बेल याला देण्यात आला होता. ओके, बघा हा जो आहे हा कोणाला, ओस्मान डेम्बेल, पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा ओस्मान डेम्बेल याला काय आपल्याला विचारलेलं आहे, पुरुष गटातील विचारलेला आहे. या व्यतिरिक्त लॅमिनो यमाल जी आहे ही महिला गटातील, ओके, हिला देखील मिळालेला आहे, मात्र गट कोणता आहे तर महिला गटातील पुरस्कार जो आहे लॅमिनो यमाल यांना मिळालेला आहे. त्यानंतर रॉड्री जे होते तर रॉड्रींना विद्यार्थी मित्रो 2024चा मिळाला होता. ओके, बॅलन डीओर काय 2024चा रॉड्री यांना मिळाला होता. तर लिओनेल मेस्सी जे आहेत यांना 2023चा जो आहे बॅलन डीओर पुरस्कार मिळाला होता. ओके, बाकीचे दोन्ही आहेत हे 2025चे आहेत. ओके, बघा या पद्धतीचा प्रश्न आपल्या ठिकाणी विचारण्यात आला होता. आता बघा बॅलन डीओर हा जो पुरस्कार आहे हा कशा संबंधित आहे, तर हा पुरस्कार लक्षात ठेवू द्या, हा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. ओके, कशा संबंधित आहे, फुटबॉल खेळाशी संबंधित हा पुरस्कार या ठिकाणी आहे. ओके, बघा 2025चा बॅलन डीओर हा उस्मान डेम्बेल यांना जिंकला आहे. ओके, यांनी हा पुरस्कार त्या ठिकाणी जिंकलेला आहे. बघा या पद्धतीने उस्मान डेम्बेल 2025चा विजेता आहे. लॅमिनो यमाल 2025 महिला, आताच मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीने लिओनेल मेस्सी 2023 मध्ये आणि रॉड्री यांना 2024चा गतवर्षीचा. ओके, हे आहेत बघा या ठिकाणी यमान डेम्बेल यांनी हा पुरस्कार त्या ठिकाणी जिंकलेला आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. बघा व्हिडिओ आवडत असल्यास विद्यार्थी मित्र सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. सोबतच या प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल, ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा.
कलम 168. ओके, पहा या ठिकाणी कलम 168 हे कशाशी संबंधित आहे? ओके, आर्टिकल 168 या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये आला होता विद्यार्थी मित्र. 168 कलम कशाशी संबंधित आहे? राष्ट्रपती, राज्य विधानमंडळ, राज्यपाल की महाधिवक्ता. तर 168 हे जे कलम येतं हे येतं राज्याच्या विधानमंडळासोबत. ओके, म्हणजेच पर्याय क्रमांक बी राज्य विधानमंडळ हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा राष्ट्रपतीचं कोणतं आहे बरं? आर्टिकल 52. ओके, राष्ट्रपती कलम 22. त्यानंतर 168 राज्य विधानमंडळ. राज्यपाल म्हटलं तर राज्यपालाचं काय विद्यार्थी मित्र, राज्यपालासंदर्भात आपण माहिती आहे कलम की 153. ओके, राज्यपालाचं कलम काय येतं? 153. आणि या ठिकाणी महाधिवक्ता हे जे पद आहे, राज्याचे जे महाधिवक्ता असतात, तर महाधिवक्ता संदर्भात कलम आहे ते आहे म्हणजे 165. ओके, आर्टिकल 165. ओके, बघा या पद्धतीने आपण कलम जे आहे लक्षात ठेवू शकतो. म्हणजेच आपल्याला कुठल्या पद्धतीने जरी प्रश्न आला तर परीक्षेमध्ये आपल्याला तो प्रश्न व्यवस्थितरित्या टॅकल करायला जमला पाहिजे. ओके, पहा आता यामध्ये बघा कलम 168 हे राज्य विधानमंडळाची रचना आहे. ओके, काय सांगा याच्यामध्ये? राज्य विधानमंडळाची रचना या ठिकाणी सांगलेली आहे. मग आता कशा पद्धतीनं हे देखील आपण समजून घेऊया. बघा यामध्ये काय सांगितलं आहे की प्रत्येक राज्यासाठी एक विधानमंडळ असेल आणि ते राज्यपाल अधिक मग आंध्र प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा या ज्या आहेत याच्यामध्ये दोन सभागृह मिळून बनलेलं आहे. हे काय तर याची विधानसभा ही दोन सभागृहांची बनलेली आहे. तर या ठिकाणी जे आहे अन्य राज्यात एकगृही सभागृह आहे. ओके, अन्य राज्यात कसं आहे? एकगृही आहे. फक्त आंध्र प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा या राज्यामध्ये द्विगृही जे आहे या ठिकाणी सभागृह आहेत. ओके, बघा लक्षात असू द्या किती राज्यामध्ये द्विगृही सभागृह आहे हा देखील आपल्याला प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्र बघण्यापूर्वी तत्पूर्वी याचा आपण डिटेल समजून घेऊया. जसे आपण बघितलं राष्ट्रपतीचं काय कलम 52, राज्य विधानमंडळ कलम 168, राज्यपाल कलम 153 आणि महाधिवक्ता कलम 165. ओके, बघा या पद्धतीने आपण या प्रश्न जो आहे डिटेलमध्ये या ठिकाणी समजून घेतलेला आहे. जर प्रश्न आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ही PDF तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर PDF download करण्याकरता आपलं Telegram चॅनल तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. ओके, चला पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, नागपूर शहरातील सर्वात मोठा बाजार कोणता आहे? बघा नागपूर शहरामधील सर्वात मोठा बाजार कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा इटोरी मार्केट, गांधी मार्केट, सदर मार्केट आणि सतरंजीपुरा. तर नागपूरमधील सर्वात मोठा बाजार कोणता आहे? तर तो बाजार आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी इटवारी मार्केट. ओके, बघा या ठिकाणी इटोरी मार्केट जे आहे हे नागपूरचे सर्वात मोठे आणि ऐतिहासिक व्यापारी केंद्र आहे. ओके, सर्वात मोठे आणि ऐतिहासिक व्यापारी केंद्र आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक ए इटोरी मार्केट आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो आहे. ओके, चला हा प्रश्न देखील खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे वाक्य खालीलपैकी कोणाचे आहे? बघा, ही जी घोषणा आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही जी घोषणा आहे ही कोणाची आहे? या ठिकाणी पर्याय बघा, A Mahatma Gandhi, B Lal Bahadur Shastri, C Subhashchandra Bose आणि डी आहे लोकमान्य टिळक. बघा या ठिकाणी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा कोणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी लोकमान्य टिळक यांनी ही घोषणा केलेली आहे. पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मग आता इतरांचं देखील बघूया. महात्मा गांधी यांनी काय चले जाओ म्हटलेलं आहे. ओके, चले जाओ. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांचं आहे जय जवान जय किसान हे घोषवाक्य आहे. सुभाषचंद्र बोस यांचं घोषवाक्य कोणतं आहे? तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे यांचं घोषवाक्य आहे. ओके, या पद्धतीचे आपल्याला प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातात. आगामी आता mira_bhainderची परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रो, त्या दृष्टिकोनातून देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सेशन्स घेणार आहोत. ओके, दररोज संभाव्य प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत, चालू घडामोडीचे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर त्याकरता तुम्ही काय करायचं आहे, त्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळेल आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. ओके, चला बघा, लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यात झाला. शैक्षणिक कार्यासंदर्भात म्हटलं तर त्यांनी 1 जानेवारी 1880 रोजी पुणे येथे काय केलं तर न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. ओके, पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि 1884 साली पुण्यात आगरकर, रानडे, भांडारकर यांच्या साथीने लोकमान्य टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची देखील स्थापना केली. ओके, बघा डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना देखील त्यांनी त्या ठिकाणी केली. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. तत्पूर्वी अजून थोडं समजून घेऊया. आता हे जे घोषवाक्य होतं, ओके, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. पहा, हे घोषवाक्य त्यांनी दिलं कुठं बरं? तर हे त्यांनी 1916 मध्ये बेळगाव येथे मुक्कामी असताना बेळगावचं जे अधिवेशन होतं, ओके, पहिलं ग्रामीण भागातील अधिवेशन देखील याला म्हणतात, तर बेळगावच्या अधिवेशनामध्ये यांनी हे वाक्य दिलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, अशी घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केली. बा आणि लोकमान्य टिळकांचा गौरव जो आहे हे भारतीय असंतोषाचे जनक म्हणून देखील केला जातो. ओके, यांचा गौरव काय, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून देखील केला जातो. ओके, ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी बघितलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा. हा प्रश्न विद्यार्थी मित्रो आगामी पोलिस_भरती, तलाठी_भरती, वनरक्षक भरती, आरोग्य विभागाच्या भरत्या या सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. IMP based question या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे बघा, मुंबईतील मरीन लाईन रेल्वे स्थानकाचे नाव काय ठेवण्यात आले. बघा आता मरीन लाईन रेल्वे स्थानकाचे नाव विचारलेलं आहे आपल्याला. एकूण मुंबईमधील 8 रेल्वे स्थानकाचं नाव जे आहे ते बदलण्यात आलं आहे. किती? एकूण 8. आपल्याला या ठिकाणी एक विचारलेला आहे, एकूण 8 रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न आणि याच्या रिलेटेड आपल्याला अजून वेगळ्या पद्धतीने प्रश्न 8 स्थानकापैकी कोणतंही स्थानक आपल्याला आगामी परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सर्वांनी व्यवस्थितरित्या हा प्रश्न नोट डाऊन करून ठेवायचा आहे. बघा काय विचारलेलं आहे आपल्याला, मरीन लाईनचं जे रेल्वे स्थानक होतं त्याचं नाव बदलून काय केलेलं आहे? एक काळा चौकी, बी लालबाग, सी मुंबादेवी आणि 4 आहे तीर्थंकर पार्श्वनाथ. तर बघा या ठिकाणी याचं जे नाव आहे विद्यार्थी मित्रो हे काय ठेवण्यात आलं आहे, तर या ठिकाणी हे नाव या ठिकाणी बघा मुंबादेवी ठेवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी मुंबादेवी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता कशा पद्धतीने या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा एकूण 8 रेल्वे स्थानके आहेत, ही सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा करी रोड जो आहे, करी रोडचं नाव ठेवलेलं आहे लालबाग. करी रोडचं नाव काय ठेवलेलं आहे बरं? लालबाग. सँडहर्स्ट रोड, सँडहर्स्ट रोड जो होता याचं डोंगरी नाव केलेलं आहे. नवीन नाव काय आहे? डोंगरी. जुनं नाव काय होतं? Sandhurst road. Cotton green, बघा कॉटन ग्रीनचं नाव देखील बदललेलं आहे. कॉटन ग्रीन आता काळा चौकी म्हणून ओळखले जाते. काय ओळखले जाते? काळा चौकी. बघा आगामी पोलीस भरतीमध्ये यावरती प्रश्न 100% आपल्याला बघायला मिळणार आहेत. आगामी ज्या काही स्पर्धा परीक्षा होतील, ज्या काही सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून परीक्षा होतील त्याच्यामध्ये याच्यावर 100% प्रश्न विचारण्यात येणार आहे. ओके, बघा त्यानंतर विद्यार्थी मित्र डॉकयार्ड रोड. आता डॉकयार्ड रोड याचं नाव काय केलेलं आहे? माझगाव. डॉकयार्ड रोडचं जे रेल्वे स्थानक होतं त्याचं नाव काय केलेलं आहे? माझगाव या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर King Circle, okay, King Circle जे आहे, किंग सर्कलचं नाव तीर्थंकार पार्श्वनाथ केलेलं आहे. काय केलेलं आहे? तीर्थंकार पार्श्वनाथ किंग सर्कलचं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. मरीन लाईन्स, मरीन लाईन्स या आपल्याला आपला प्रश्नच याच्यावरती होता. मरीन लाईन्सचं मुंबादेवी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर चर्नी रोड, चर्नी रोड जो होता, चर्नी रोडचं नामकरण हे गिरगाव करण्यात आलेलं आहे. चर्नी रोडचं नामकरण काय करण्यात आलेलं आहे? गिरगाव हे करण्यात आलेलं आहे. आणि मुंबई सेंट्रल यांचं नाव नाना जगन्नाथ शंकर शेठ असं करण्यात आलं. मुंबई सेंट्रलचं काय? नाना जगन्नाथ शंकर शेठ असं त्यांचं त्या ठिकाणी नामकरण करण्यात आलं. एकूण 8 रेल्वे स्थानकाचं नाव हे त्या ठिकाणी बदलण्यात आलेलं आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. बघा अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. जर या प्रश्नाची तुम्हाला PDF download करायची असेल तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वप्रथम म्हटलं तर सर्वप्रथम आपलं चॅनल तुम्ही काय या ठिकाणी जॉईन करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF साठी आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, जिथं तुम्हाला ही PDF मिळून जाईल. ओके, त्या ठिकाणी ही PDF थोड्या वेळात अपलोड होऊन जाईल क्लास झाल्यानंतर. चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय कोठे स्थापन केले जात आहे? बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या सेशनमध्ये घेत आहोत विद्यार्थी मित्र. ओके, देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय कुठे स्थापन केले जात आहे असा प्रश्न आहे. दिल्ली, मुंबई, गुजरात आणि पुणे. बघा काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर, कुठे आहे देशातील पहिलं ऑलिम्पिक संग्रहालय म्हटलं तर ते आहे पुणे या ठिकाणी. कुठे आहे रे? ते आहे पुणे. पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, थोडीशी विस्तृत माहिती या संदर्भात समजून घ्या. देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय पुण्यातील, ओके, पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात जे आहे हे उभारण्यात येणार आहे. 11 फेब्रुवारी 2024 रोजीच काय ऑलिम्पिक भवन आणि ऑलिम्पिक म्युझियमचं भूमिपूजन आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. आणि हे देशातील काय असणार आहे बघा या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला याच्यावरती आपला प्रश्न आहे, हे देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय ठरणार आहे आणि 2.5 एकर जे आहे या ठिकाणी जागेत हे या ठिकाणी साकारण्यासाठी काय तर एकूण 72.78 कोटीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. सरहद्द गांधी म्हणून कोणाला ओळखतात? बघा, हा प्रश्न इतिहासाचा आहे आणि बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. आगामी परीक्षेमध्ये देखील हा प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस आहेत. ओके, बघा सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखतात? विनोबा भावे, सर सय्यद अहमद खान, खान अब्दुल गफार खान आणि लाला लजपतराय. सरहद्द गांधी विचारलेला आहे आपल्याला, लक्षात असू द्या. सरहद्द गांधी कोण आहे तर खान अब्दुल गफार खान. ओके, पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पहा आता सरहद्द गांधी म्हणून खान अब्दुल गफार खान यांना ओळखतात. बघा यांना काय ओळखतात, याबरोबर तसेच त्यांना काय बच्चा खान म्हणून देखील या नावाने ही ओळखल्या जाते. काय बच्चा खान या नावाने देखील त्यांना ओळखल्या जाते. आणि ते एक काय पश्तुनी स्वातंत्र्य कार्यकर्ते होते ज्यांनी भारतातील ब्रिटिश राजवट संपुष्टात आणण्यासाठी जी आहे चळवळ उभारली होती. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? पहा यानंतर विद्यार्थी मित्रो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्याकरता आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी एक वेळ व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. ग्रँड ट्रंक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? बघा जो ग्रँड ट्रंक मार्ग आहे हा कोणत्या शहरांना जोडला जातो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, पहा दिल्ली ते मुंबई, दिल्ली ते कोलकाता, पुणे ते मुंबई आणि नाशिक ते सुरत. ओके, बघा ग्रँड ट्रंक रोड मधला आहे, ग्रँड ट्रंक रोड हा जो आहे हा विद्यार्थी मित्रो दिल्ली ते कोलकाता. ओके, दिल्ली ते कोलकाता, पर्याय क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा 1839 मध्ये कलकत्ता ते दिल्ली दरम्यान ग्रँड ट्रंक रोडचे बांधकाम हे सुरू करण्यात आलेले होते. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन पहा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. ओके, पहा, अशोक मेहता, अशोक कोठारी, पंडित नेहरू आणि स्वातंत्र्यवीर सावरकर. बघा, the great rebellion म्हटलेलं आहे, त्याचे लेखक आहेत तर अशोक मेहता. पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, पंडित नेहरू यांचं काय होतं? Discovery of India. Okay, Pandit Nehru यांचं कोणतं पुस्तक होतं? Discovery of India. Swatantryaveer Savarkar यांचं भारताचे स्वातंत्र्य समर. ओके, भारताचे स्वातंत्र्य समर असं होतं. पहा, या ठिकाणी आपण थोडंसं समजून घेऊया. अशोक मेहता जे आहे द काय? The great rebellion. Ashok मेहताचं कोणतं आहे? The great rebellion. S N Sen यांचं 1857 1857 हे यांचं बुक आहे. ओके, त्यानंतर पंडित नेहरू यांचं डिस्कवरी ऑफ इंडिया हे देखील महत्त्वपूर्ण आहे. Swatantryaveer Savarkar Indian war of independence. Okay, म्हणजेच काय? भारताचे स्वातंत्र्य समर असं आहे त्या ठिकाणी आहे. ओके, चला, क्लिअर आहे सर्वांना? ओके विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे एक वेळ. ओके, चला, यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या गव्हर्नर जनरलने इमान कमिशन नेमले होते? बघा, इमान कमिशन हे कोणत्या गव्हर्नर जनरलने नेमलं होतं असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. Lord William Bentinck, Lord Hastings, Lord Wellesley आणि लॉर्ड मेयो. बघा, इमान कमिशन हे लॉर्ड विल्यम बेंटिंक या जो आहे गव्हर्नर जनरल जो होता याने नेमलेलं होतं. ओके, इमान कमिशन. बघा, लॉर्ड विल्यम बेंटिंक याने याचा कार्यकाळ काय होता तर 1828 ते 1835 असा लॉर्ड विल्यम बेंटिंक याचा कार्यकाळ होता. यानंतर आधुनिक भारताच्या इतिहासात तो शांतता आणि सुधारणेसाठी प्रसिद्ध आहे. ओके, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये शांतता आणि सुधारणेसाठी हा जो आहे प्रसिद्ध होता लॉर्ड विल्यम बेंटिंक. ओके, बघा, याच्याच कार्यकाळामध्ये राजा राममोहन रॉय यांनी काय केलं आहे तर 1828 मध्ये जी सतीप्रथा होती सतीप्रथा या ठिकाणी बंद करण्यात आलेली होती. यानंतर टपाल सेवा जी आहे आपली ती देखील यांच्याच कार्यकाळात सुरू झाली. बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्र बघा, अहमदाबाद, ओके, अहमदाबाद येथे रेव्हेन्यू बोर्डची स्थापना केली. काय काय सुधारणा केल्या या आपण समजून घेऊया. अहमदाबाद येथे काय रेव्हेन्यू बोर्डची स्थापना केली. सतीबंदी कायदा 1829 राजा राममोहन रॉय यांच्या प्रयत्नाने यांनी बंगालमध्ये लागू केला. नंतर 1830 मध्ये मुंबई आणि मद्रास या ठिकाणी देखील. ठगांचा बंदोबस्त करण्यासाठी 1829-30 या कालावधीमध्ये यांनी जो आहे बंदोबस्तासाठी बेंटिंकने कर्नल विल्यम स्लिम ओके यांना नेमले होते. ठगांचा बंदोबस्त देखील साठी हे आहे शांततेसाठी यांनी केला होता. ओके, चला बघा, अशा पद्धतीचं कार्य होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचे कारण काय होते? बघा, जी असहकार चळवळ होती ओके ते थांबवण्याचं कारण काय होतं असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. गांधीजींना अटक, काँग्रेसचा विरोध, चौरी चौरा घटना की पहिले महायुद्ध? तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण कारण होते म्हणजे चौरी चौरा येथील घटना. ओके, बघा, चौरी चौरा या ठिकाणी काय तर जे सत्याग्रही होते या सत्याग्रहींनी काय केलं, तर चौरी चौरा या ठिकाणी पोलीस चौकी जी आहे ही जाळण्यात आली होती. ओके, पोलीस चौकी काय होती या ठिकाणी जाळण्यात आली होती. ओके, पहा या पद्धतीनं यामुळेच काय या घटनेचा जे आहे महात्मा गांधीजींना खूप दुःख झालं आणि त्यांनी हे जे आंदोलन होतं असहकार चळवळ ही त्या ठिकाणी थांबवली. ओके, पहा आता एकूण ही घटना काय या ठिकाणी आपण समजून घेऊया. चौरी चौरा घटना ही 5 फेब्रुवारी 1922 मधील आहे. बघा काय घडलं होतं नेमकं, तर उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा या ठिकाणी ही घटना घडली. यावर काय शेतकऱ्यांचा जो मोर्चा होता या मोर्चावर पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यामुळे जो चिडलेला जमाव होता तर या चिडलेल्या जमावाने वापस जे आहे तर त्या ठिकाणी पोलीस चौकीच त्या ठिकाणची पेटवून दिली आणि त्यात 22 पोलीस ठिकाणी काय तर ठार झाले. यामुळे काय तर जे असहकार चळवळ होती गांधीजींनी मागे घेतली होती. ओके, चला पहा या घटनेने व्यथित होऊन 11 फेब्रुवारी 1922 रोजी गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली आणि 12 फेब्रुवारी 1922 रोजी काँग्रेसच्या कार्यकारिणी म्हणजेच या ठिकाणी काय बारडोलीचा जो ठराव झाला या ठरावाने जी आहे ही चळवळ मागे घेण्यात आली. बघा असहकार चळवळ कोणत्या ठरावाने मागे घेण्यात आली होती असा प्रश्न देखील आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर आपल्या लक्षात असलं पाहिजे की असहकार चळवळ जी आहे बारडोलीच्या ठरावाने जी आहे मागे घेण्यात आली. कधी, तर 11 फेब्रुवारी 1922ला जी आहे या ठिकाणी 11 फेब्रुवारीला सुरू झालेली जी चळवळ होती ही 12 फेब्रुवारीलाच मागे घेण्यात आली लगेच. ओके, त्या ठिकाणी क्लिअर आहे सर्वांना? पहा बघा विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितलेले आहेत. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करायचं आहे. जे जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला बेल आयकॉन आहे याचे देखील प्रेस करायचं आहे. ओके, आगामी पोलिस_भरती, तलाठी_भरती, DMER जी परीक्षा होणार आहे, त्यानंतर mira_bhainder ची जी परीक्षा होणार आहे, आता mira_bhainder महानगरपालिकेचा जो पेपर होणार आहे, तर या सर्व पेपरचे आपण या ठिकाणी काय विश्लेषण आपण घेणार आहोत, त्यासाठी संभाव्य प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. आणि हे व्हिडिओज तुम्हाला बघण्यासाठी काय करायचं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचा आहे. आणि हा जो क्लास झाला आपला, या क्लासची PDF तुम्हाला जर हवी असेल, PDF notes मिळवण्याकरता काय करायचं आहे, आणि PDF मिळवण्याकरता आपलं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, चला होप सर्वांना आजचं हे जे सेशन आहे, आजचं हे सेशन आवडलं असेल. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.